Hello warriors, combined group B 2024च्या पूर्वपरीक्षेचा paper झाल्यानंतर मी एक व्हिडिओ शेअर केलेला आणि त्याच्यामध्ये मी हे तुम्हाला With proof दाखवलं होतं की 75+ क्वेश्चन्सचा जो सोर्स आहे तो एकच होता आणि तो म्हणजे PYQ. So आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मागचे काही दिवस झाले मी PYQमधून जे रिपीटेड क्वेश्चन्स आहेत ते शेअर करत आहे. तुम्ही जर ते क्वेश्चन्स पाहिले नसतील तर ते पाहून घेऊ शकता. अर्थात आपण आजच्या लेक्चरमध्ये तेच क्वेश्चन जे आहे ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आज जे काही क्वेश्चन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा आज ज्या काही स्लाइड मी तुमच्यासोबत शेअर करेन हा जस्ट एक नमुना आहे, एक सॅम्पल आहे. याच्या व्यतिरिक्त ज्याला तुम्ही डीपमध्ये जातात आणि तुम्ही क्वेश्चन पेपर ॲक्च्युली हातात घेऊन पाहतात तर तुम्ही शॉक व्हाल की आयोग कशा पद्धतीने त्याच टॉपिकवरचे त्याच टाईपचे क्वेश्चन्स जे आहे ते परत परत विचारत आहे. मग ज्या मुलाला हे समजलं की आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतोय, आपण ॲनालिसिस करताना एक्झॅक्टली कसं करायला पाहिजे, त्या विद्यार्थ्याचा रिझल्ट फक्त एकदाच नाही येत, तर मग ती मुलं 2-2 3-3 पोस्ट एकसाथ घेऊन जातात आणि जी मुलं हे मान्य करायला तयार नसतात ती मुलं मात्र तिथेच अडकून राहतात. उलट जे लोक त्यांना सांगतात की अशा पद्धतीने क्वेश्चन्स रिपीट होतात त्यांनाच ती मुलं वेड्यात काढत असतात. आता तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात हे तुम्हाला ठरवायचं आहे, ठीक आहे. मग आता आपण आजच्या लेक्चरमध्ये जर काही प्रश्न पाहिले, आयोगाचा माइंडसेट जर तुम्हाला ओळखता आला ना तर 20% सिलेबसवरतीच 80% क्वेश्चन्स येतात हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे जो काही पुस्तकांचा ढीग आपल्याकडे असतो, इतकं सगळं रेफरन्स मटेरियल असतं, ॲक्च्युली तेवढं रेफरन्स मटेरियल आपल्याला म्हणजे प्रत्येक पेज टू पेज वाचायची गरज नसते. तुम्ही ठराविक टॉपिक जे इम्पॉर्टंट आहेत, जिथे क्वेश्चन्स येतात, हे जर तुम्हाला ओळखता आलं आणि त्याच्यावरती जर तुम्ही काम केलं तरी तुमचा रिझल्ट येऊ शकतो, ठीक आहे. मग आता काही सायन्समधले जर काही टॉपिक आपण पाहिले, बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की मॅम तुम्ही पॉलिटीबद्दल बोलताय, पॉलिटीतले तर बरेचसे क्वेश्चन्स रिपीट होतात, पण सायन्सचं काय, जॉग्रफीचं काय? तर आज आपण सायन्सचे काही क्वेश्चन्स पाहूयात, जॉग्रफीचे पण पाहूयात आणि पॉलिटीचे पण पाहूयात की जे रिपीट कसे होतात हे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. मग आता इथे जर आपण पाहिलं तर आयोगाच्या म्हणजे आयोग जे काही प्रश्न विचारत आहे पूर्व परीक्षेला, जे सायन्सचे 15 प्रश्न येतात त्याच्यामधले बायोलॉजीचे क्वेश्चन्स असतात, टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स बायोलॉजीचा असतो 9, त्याच्यानंतर फिजिक्सचे 3 आणि केमिस्ट्रीचे 3 असे प्रश्न येतात. मग हे जे 9 प्रश्न असतात त्याच्यामध्ये आयोगाचा एक फेवरेट टॉपिक आहे आणि तो म्हणजे शैवाल हा घटक. आता इथे एक प्रश्न आहे कंबाईंड ग्रुप बी मेन्स 2023ला विचारलेला. तो प्रश्न जर पाहिला तर त्याच्यामध्ये शैवाल गट आणि त्यांच्या रंगद्रव्याच्या जोड्या विचारलेल्या आहेत. मग एकीकडे क्लोरोफायसी दिले, फिओफायसी दिले, रोडोफायसी दिले, त्याच्यानंतर क्रायसोफायसी दिले, ठीक आहे, आणि एकीकडे रंगद्रव्य दिलेत. आता जो विद्यार्थी शहाणा आहे, ज्याला माहिती आहे की मला म्हणजे जर पास व्हायचं असेल तर हे करणं गरजेचं आहे, तो विद्यार्थी काय करेल, ज्यावेळेला कंबाईंड ग्रुप बी मेन्स 2023चा पेपर तो हातात घेईल त्यावेळेला तो शैवाल हा घटक अभ्यासताना शैवालांचे जे काही हे गट दिलेले आहेत ते गट इन डिटेल अभ्यासेल, म्हणजे त्यांची रंगद्रव्य असतील, त्यांचा उपयोग कुठे होतो त्याच्याबद्दल असेल, त्यांची काही विशेष वैशिष्ट्ये असतील तर ते सुद्धा तो इथे अभ्यासून ठेवेल. आता पुढचा प्रश्न जर तुम्ही पाहिलात Combine group बी मेन्समध्येच, सॉरी, combine group B mains 2024ला विचारलेलं आहे. एकीकडे शैवाल गट दिला आहे आणि एकीकडे त्याचं उदाहरण दिलं आहे. म्हणजे जे काही तुम्ही आत्ता शैवालांचे गट पाहिले, तर तिथे तुम्ही इंग्लिशमधली नावं पाहिलीत, इथे तुम्हाला मराठीतली नावं दिली आहेत. पण हे जर समजत नसेल तर तुम्हाला लगेच खाली इंग्लिशमधले पर्याय पण असतात. म्हणजे ज्यावेळेला शैवाल या घटकावरती प्रश्न आलाय तर छोटासा पॉईंट आहे तो तुम्ही करून घेणं तिथं अपेक्षित आहे. आता इथे काय दिलं, हिरवे शैवाल, तपकिरी शैवाल, लाल शैवाल, पिवळे शैवाल आणि त्याची उदाहरणं दिलेली आहेत. मग आता तुम्ही एक्झाम्पल्स वगैरे केले. Combine ग्रुप बी आणि सी प्री 2023चा प्रश्न काय आहे पहा. शैवाल वर्गीकरणामध्ये किटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो आणि इथे परत तुम्हाला क्लोरोफायटा, सियानोफायटा, कॅरोफायटा, रोडोफायटा हे दिले. काही जण म्हणतील की मॅम हे तर कम्प्लिटली वेगळे क्वेश्चन्स आहेत. क्वेश्चन ॲज it is पण रिपीट होतात आणि ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार की जसा प्रश्न आयोगाने आधी विचारलाय सेम तोच क्वेश्चन उचलून आयोगाने परत पण विचारलाय. पण मुद्दा हा आहे की जर as it is question repeat नाही झाला तर तो क्वेश्चन PYQमधून नाही आहे किंवा PYQच्या अनालिसिसमधून नाही आहे आणि मग PYQचा काही फायदा नाही आहे, हा आपला दृष्टिकोन चुकीचा आहे. जर एखादा प्रश्न ऑलरेडी एकदा आयोगाने विचारला असेल आणि त्याच्यामध्ये थोडासा फेरबदल करून जर आयोग परत प्रश्न विचारत असेल तर तो प्रश्नसुद्धा तुमचा बरोबर येणं अपेक्षित आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी तुमचं PYQ अनालिसिसच स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर पुढचा क्वेश्चन जर बघितला आपण, Combined group B and C pre 2023. आत्ता पण एक प्रश्न आपण शैवालांवरतीच पाहिला, ग्रुप बी अँड सी प्रीला विचारलेला. परत एकदा ग्रुप बी अँड सी मध्येच शैवालांवरती प्रश्न आहे. नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शैवाल जास्तीत जास्त उपयोगी आहे? क्लोरोफायसी, रोडोफायसी, मिझोफायसी, फिओफायसी. तेच तेच ऑप्शन परत येतात. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही क्लोरोफायसी करताय, ज्यावेळेला तुम्ही मिक्झोफायसी करताय, फिओफायसी करताय, त्यावेळेला मला असं वाटतं की तुम्ही त्याची बाकीची माहिती पण तिथेच अभ्यासणं गरजेचं आहे. फक्त प्रश्न आणि ऑप्शन वाचला आणि झालं हे करायचं नाही आहे. इन डिटेल तिथे तुम्ही अनालिसिस करणं हे एक्सपेक्टेड आहे. सो शैवाल हा घटक अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्याला अजिबात इग्नोर करू नका. आता त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर सायन्समधला दुसरा एक जो पॉईंट येतो तो म्हणजे ॲलॉयवरती आयोग फार प्रश्न विचारतो. मग आता इथे एक ॲलॉय विचारले, जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणातून तयार होतो. ठीक आहे, हे ॲलॉय जे आहे जर्मन सिल्वर हे कशापासून बनतं असं विचारलंय आणि खाली ऑप्शन दिलेत. आता ज्या वेळेला एखादा स्टुडंट जो शहाणा आहे तो हा प्रश्न वाचेल त्यावेळेला तो फक्त जर्मन सिल्वर नाही करणार, तो त्याच्यासोबत बाकीचे जे ॲलॉय आहेत ते पण करून घेईल की कुठला ॲलॉय कशापासून बनतंय, कुठले दोन वेगळे वेगळे धातू एकत्र येतात त्याच्यापासून मग ते ॲलॉय बनतंय. सगळी संमिश्र तो तिथेच करून ठेवेल त्याच्या ट्रिकसहित. ठीक आहे, मग ते आपण झिका बासवाली जी ट्रिक आहे ती पाहिलेली आहे, मग ब्रास असेल, ब्रॉन्झ असेल, हे सगळे ॲलॉय कसे बनतात, जर्मन सिल्वर आहे, गन मेटल आहे, हे सगळे ॲलॉय कसे बनतात हे तो स्टुडंट तिथेच करून ठेवेल. आणि ज्यावेळेला तो स्टुडंट तिथेच करेल त्यावेळेला त्याला पुढचा प्रश्न पाहायला मिळेल. हा कंबाईंड गट ब आणि क पूर्वपरीक्षा 2023चा प्रश्न होता. ब्रॉन्झ हा खालील धातूचा मिश्र धातू आहे. परत ब्रॉन्झ हे ॲलॉय कशाचा आहे विचारले, इथे ॲलॉय हा शब्द स्पष्टपणे मेन्शन आहे, दिसत असेल. कंबाईंड ग्रुप बी जी झाली पूर्वपरीक्षा 2023ची त्याच्यावरती प्रश्न आलाय. बरं, आता इतकंच नाही, ग्रुप बी 2024ला हा प्रश्न आलाय. ग्रुप सी 2024च्या पूर्वपरीक्षेला परत प्रश्न आलाय. तिकडे तुम्हाला विचारले ब्रॉन्झ, इकडे तुम्हाला विचारले कांस्य. त्याचं इंग्लिशमधलं ट्रान्सलेशन पाहिलं तर त्याला ब्रॉन्झ असंच म्हणतात. म्हणजे ब्रॉन्झच तुम्हाला दोन वेळा विचारले. ग्रुप बी प्रीला पण विचारले, ग्रुप सी प्रीला पण विचारले. मग आता मला सांगा की तुम्ही असं म्हणू शकता की क्वेश्चन रिपीट होत नाहीत मॅम आणि मग PYQ करून काही फायदाच नाही. जे लोक असं म्हणतात PYQ करून काही फायदा नाही, कारण त्यांचा तितका डीपमध्ये अभ्यास झालेला नसतो किंवा मला असं वाटतं की त्यांना एक कारणं देण्याची सवय असते. सो तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात, कारणं देणाऱ्यांमध्ये येतात की मला पास होण्यासाठी आणखी कुठले वेज आहेत जे मी प्रॉपरली फॉलो करायला पाहिजेत, ते तुम्ही फॉलो करणाऱ्यांमध्ये येतात, हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही ते फॉलो करणाऱ्यांमध्ये असाल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी असे क्वेश्चन्स शेअर करत आहे जे रिपीटेड आहेत. तिथून तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक समजेल आणि तुम्ही ते टॉपिक परफेक्ट करून घ्याल. इव्हन त्या टॉपिकवरचे लेक्चर्स पण मी अपलोड करायला सुरुवात करणार आहे, सो त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता त्याच्यानंतर जॉग्राफीचा जर आपण पेपर पाहिला, जॉग्राफीमध्ये मी इथे 4 पेपर्स तुम्हाला दाखवते. कंबाईंड जी काही मेन्सची झालेली 2022ची कंबाईंड ग्रुप बीचे जे मेन्सचे 4 पेपर आहेत, STI, ASO, PSI आणि SRचे, हे 4 पेपर एका एका आठवड्याच्या अंतराने झालेले, म्हणजे एकाच महिन्यामध्ये ऑक्टोबर 2023 या महिन्यामध्ये हे चारही पेपर झालेले होते मेन्सचे. आणि या चारही पेपरमध्ये ज्या टॉपिकवरती क्वेश्चन रिपीट झालेला आहे त्याच्यातलं तर एक म्हणजे 2 पेपरमधला तर क्वेश्चन अगदी जिथल्या तिथे रिपीट झालेला आहे, तर आपण ते पाहूयात. आता इथे सगळ्यात पहिल्यांदा 7 ऑक्टोबरला पहिला पेपर झाला सब रजिस्ट्रार मेन्सचा. या पेपरमध्ये प्रश्न विचारलेला आहे, एकीकडे दिलेली महाराष्ट्रातील खनिजे आणि दुसरीकडे दिलेले उत्पादक जिल्हे. आता जो विद्यार्थी ज्याला पास व्हायचा तो काय करेल, या पेपरचं अनालिसिस करताना मॅंगनीज, लोहखनिज, बॉक्साईट, डोलोमाइट ही खनिजे तर करेलच, पण ही खनिजे कुठे आढळतात, त्यांचे उपयोग काय आहेत, ते महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणामध्ये आढळतात, पण यांच्यासोबतच जी उरलेली खनिजं आहेत, चुनखडीसारखं महत्त्वाचं खनिज आहे, दगडी कोळसा असेल, कायनाईट सिलिमनाईट असेल, त्याच्यानंतर मॅंगनीज इथं दिलेलं आहे, बॉक्साईट आहे, ही जी सगळी खनिजं आहेत ती पण तो करून घेईल. म्हणजे खनिज संपत्ती हा घटक तो प्रॉपरली अभ्यासून घेईल. आता इथे तुम्हाला खनिज आणि उत्पादक जिल्हे दिले. पुढे तुम्हाला प्रश्न आलेला आहे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून बॉक्साईटचे उत्पादन घेतले जात नाही. 7 ऑक्टोबरला पहिला पेपर झाला, तिथे खनिज आणि त्याचे जिल्हे दिलेत. क्लिअर, याच्यामध्ये बॉक्साईट दिलेलं आहे. मग जरी तुम्ही ही चार म्हणजे बाकीची नाही करायची ठरवलं तरी किमान ही 4 खनिजं कुठल्या जिल्ह्यात आढळतात हे तरी तुम्ही पाहाल. मग बॉक्साईटची मी दिलेली ट्रिक काय आहे, एस बॉस में SRK top. मग आता ती ट्रिक तुम्ही इथे केलीत या पेपरला, पुढचा पेपर झाला 14 तारखेला, 7 दिवसांच्या अंतराने. इथे प्रश्न विचारलाय पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून बॉक्साईटचे उत्पादन घेतले जात नाही. मग बॉक्साईट आपल्याला महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये जास्त करून आढळतं, त्याच्यातही मग महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग, पश्चिम किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग, ते जिल्हे, पालघर ठाणे पण नंतर येतं म्हणजे उत्तरेकडचं. मग इथे जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये बॉक्साईट आढळत नाही, कारण चंद्रपूर गडचिरोली आपल्या ट्रिकमध्ये पण नाही आहे, त्याच्यामुळे ते उत्तर येईल. पण आता इथे बॉक्साईटचं उत्पादन कुठे घेतलं जात नाही विचारलं, तिथे जर तुम्ही बॉक्साईटचं उत्पादन कुठे घेतलं जातं, बॉक्साईट ॲल्युमिनियम निर्मितीसाठी वापरलं जातं, महाराष्ट्रामध्ये 21% साठे आहेत, हे जर सगळं पाहून ठेवलं असेल. पुढचा प्रश्न येतो, महाराष्ट्रातील बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे जिल्हे कोणते आहेत? आता मला सांगा, जरी मला सर्वाधिक उत्पादनवाले माहिती नसतील तरी मला एस बॉस में SRK top ही जी काही ट्रिक आहे माझी, त्या ट्रिकनुसार मला हे माहिती आहे की अमरावती, भंडारा, गोंदिया त्याच्यामध्ये नाही आहे, यवतमाळ, नांदेड, परभणी नाही आहे, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर नाही आहे, उरलं फक्त हे. आणि हा पेपर 14 ऑक्टोबरला जो प्रश्न आला त्याच्यानंतर हा पेपर झालाय 22 ऑक्टोबरला आणि हा प्रश्न आलाय 7 दिवसांच्या फरकानेच हा प्रश्न आलाय. Then त्याच्यानंतर पुढचा पेपर झाला 29 ऑक्टोबरला PSI मेन्सचा आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील लोहारी डोंगरी खाण कशासाठी प्रसिद्ध आहे? लोह खनिज, मॅंगनीज, बॉक्साईट, दगडी कोळसा. ऑप्शन दिलेत. पहिल्या पेपरला मी काय सांगितलं होतं तुम्हाला, इथे 4 खनिजं दिली आहेत, त्या 4 खनिजांवरून तुम्हाला हे कळणं अपेक्षित होतं. सो तुम्हाला इतकं समजणं अपेक्षित आहे की क्वेश्चन्स आयोगाकडून रिपीट केले जात आहेत. फक्त रिपिटेशन म्हणजे काय ही प्रत्येकाची व्याख्या वेगळी वेगळी आहे. आम्हाला असं वाटतं की आयोगाने आधी जे विचारले ते ॲज it is विचारावं, ॲज it is questions पण रिपीट होतात, नंबर ऑफ क्वेश्चन्स तसा कमी असेल, बट ज्याच्यावरती आधी प्रश्न विचारला त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे त्या एक्सप्लेनेशनवरती खूप क्वेश्चन्स येतात. एक प्रश्न, एक टॉपिक मी तुम्हाला दाखवते पॉलिटीचा आणि त्याचा ॲनालिसिस करताना, म्हणजे जे काही ॲनालिसिस आम्ही याच्यावरती घेतलेलं होतं 100 डेज चॅलेंजमध्ये जे काही ॲनालिसिस घेतलेलं त्याच्यानुसार जर आपण पाहिलं, भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे राज्य मंत्रिमंडळाशी राज्यपालांच्या संबंधाशी संबंधित घटनात्मक तरतुदीचे विश्लेषण करण्यासाठी उपयुक्त आहेत. मग आपल्याला माहिती आहे राज्य मंत्रिमंडळ 163 आणि 164मध्ये आणि 167मध्ये मुख्यमंत्र्यांची कर्तव्य आहेत की मुख्यमंत्री मग राज्यपालांना जे काही माहिती वगैरे पुरवायची आहे ते सगळे पुरवतील, हे एक त्याच्यातलं आहे. मग ज्या वेळेला राज्य मंत्रिमंडळ करतोय, पॉलिटी अभ्यासताना हे मी वारंवार सांगितले, महान्यायवादी महाधिवक्ता एकत्र अभ्यासा, राष्ट्रपती राज्यपाल हे एकत्रच अभ्यासायचं, केंद्रीय मंत्रिमंडळ राज्य मंत्रिमंडळ एकत्रित अभ्यासायचं, पंतप्रधान मुख्यमंत्री एकत्र अभ्यासायचं, जे काही आपले लोकसेवा आयोग आहेत केंद्राचा आणि राज्याचा एकत्र अभ्यासायचा आहे. आणीबाणी अभ्यासताना तिन्ही आणीबाणी ज्या आहेत कम्पॅरेटिव्हली लक्षात ठेवायच्यात. मग जर आपण एवढं सगळं ऑलरेडी म्हणजे जोडीने जोडीने कुठले टॉपिक करायचे हे पाहिलेलं आहे, मग इथे जर राज्य विधिमंडळाचा प्रश्न आलाय तर मला एक्सपेक्टेड आहे की तुम्ही काय कराल, केंद्रीय मंत्रिमंडळ पण करून ठेवाल. इव्हन 100 डेज चॅलेंजमध्ये मी डिस्कशनमध्ये हे तुम्हाला सांगितलं होतं. मग आता इथे पहा, PSI mains 2022चा प्रश्न आहे.
ग्रुप सी मेन्स 2023ला प्रश्न आलाय, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळत नाही? कुठली कलमं दिलेत पहा, 167, 163, 164. तिथे दिली होती ऑलरेडी पहिल्या प्रश्नामध्ये आणि इथे ॲड केले 166. आता हे 166 पण इथे करून ठेवा. मग आपल्याला माहिती पाहिजे 167मध्ये मुख्यमंत्र्याची कर्तव्य आहेत. मी आत्ताच सांगितलं 163 आणि 64 मंत्रिमंडळाशी संबंधित आहे, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी येणार नाही. इथे तुमचं उत्तर फक्त एका प्रश्नाच्या विश्लेषणावरून आलं. त्याच्याही पुढे जाऊन भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचं तत्व विहित आहे? अगेन 163, 164मध्ये हा प्रश्न जातो, 164(2) मध्ये I think ही तरतूद आहे. सो याचं उत्तर 164 यायला पाहिजे. बाकीचे तीन ऑप्शन मग 162, 163, 167. अगेन 163 आणि 167 आलं. आता तीन वेळा जर राज्य मंत्रिमंडळावरती प्रश्न आलाय, ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी केंद्रीय मंत्रिमंडळ जे आहे ते पण करेन. आणि मग मला पुढे STI mains 2022चा ॲक्च्युली हा आधी आलेला प्रश्न आहे. ज्यावेळेला केंद्राचा प्रश्न येईल तर मी राज्याचं करून ठेवेन, जेव्हा राज्याचा प्रश्न येईल तर मी केंद्राचं करून ठेवेन. STI mains 2022ला प्रश्न आलेला आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ हे सामुदायिकरित्या संसदेला जबाबदार असते आणि राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत केंद्रातील मंत्रिपदावर राहू शकतात. विधेयकांच्या प्रस्तावासंदर्भात असलेले निर्णय राष्ट्रपतींना कळविणे पंतप्रधानांचे कर्तव्य आहे. आता इथे तीन विधानं दिलेत, कलम 74 आणि 75शी रिलेटेड आहेत. मग जर मी STI 2022चा मेन्सचा पेपर केलेला असेल तर हे जे काही 2024चा 2023चा पेपर झालेला आहे आणि PSIचा 29 ऑक्टोबरला झालेला, हे सगळे प्रश्न मला देता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला देता आली असते. त्याचबरोबर ASO mains 2022ला पण याच्यावरती प्रश्न आहे. अनुच्छेद 74 मंत्रिमंडळाच्या स्थानासंबंधी आहे, अनुच्छेद 75 आणि अनुच्छेद 76. आता मला सांगा की मी आत्ताच तुम्हाला दाखवलं की ASO mains, PSI mains, STI mains 8-8 दिवसाच्या फरकाने झालेले आहेत 2022च्या परीक्षा, म्हणजे 8 दिवसाच्या गॅपमध्येच आयोगाने एवढे प्रश्न रिपीट केलेले आहेत. त्याच्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं जिथे मी 45 डेजमध्ये तुम्ही कसं क्वालिफाय होऊ शकता, हा व्हिडिओ जो मी शेअर केला तिथे मी तुम्हाला दाखवलेलं की 2 महिन्यांच्या अंतराने जी परीक्षा झालेली होती कंबाईंड ग्रुप बी मेन्सची एक आणि कंबाईंड ग्रुप सी मेन्सची एक, तर तिथे पण क्वेश्चन्स रिपीट झालेले होते आणि मी फक्त पॉलिटीचे क्वेश्चन्स दाखवलेले. सो बाकी सब्जेक्टचे पण क्वेश्चन्स रिपीट होतात. तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे? आता काही जणांचं म्हणणं हे येतं की मॅम मेन्सचा सिलेबस असं एक चौकटीमध्ये असतो, प्रीला काहीही विचारलं जातं, त्यामुळे मेन्सचं इकडे प्रीला फायदेशीर ठरत नाही. पण आत्ता जेवढ्या स्लाइड्स तुम्ही पाहिला तिथे मी मेन्सचे क्वेश्चन्स पण दाखवलेत आणि प्रीचे क्वेश्चन्स पण दाखवलेत. आणि त्याच्याही पुढे जाऊन महत्त्वाचा पार्ट म्हणजे मी आत्तापर्यंत जेवढा पण स्टडी प्लॅन किंवा आत्तापर्यंत जेवढे पण व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेत तिथे मी तुम्हाला हे सांगितलं की कंबाईंड ग्रुप बी प्रीचे तर पेपर्स कराच 17 ते 24, सीचे 17 ते 24 कराच, पण त्याच्यासोबत ॲटलिस्ट 22 ते 24चे जे काही कंबाईंड ग्रुप बी मेन्सचे पेपर्स आहेत आणि ग्रुप सी मेन्सचे पेपर्स आहेत ते सुद्धा करा, कारण त्याच्यातून तुमचा जास्तीत जास्त डाटा कव्हर होईल. 75+ क्वेश्चन्स पेपर झाल्यानंतर ॲनालिसिसमध्ये मी 75+ क्वेश्चनचा रेफरन्स PYQमधून आहे हे दाखवून देईन तुम्हाला.
डेट आजची नोट करून ठेवा आणि एक्झामच्या नंतरचा दिवस पण ज्या दिवशी मी व्हिडिओ घेऊन येईन ना तो दिवस पण पहा. आज मी हे बोलते की तुम्हाला तेवढ्या क्वेश्चनचा रेफरन्स मी PYQमधून दाखवून देईल आणि तो रेफरन्स तुम्ही त्यावेळेला पाहाल त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की ऐकलं असतं आधीच आणि जर ते PYQ properly केले असते तर फायदा झाला असता. सो असे PYQs मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करत आहे की जे रिपीटेड आहेत. ॲटलिस्ट तुम्हाला याच्यातून आयडिया येईल की कुठले PYQ important आहे, कुठले टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, मी कुठले टॉपिक प्रॉपरली करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार तुमच्या अभ्यासामध्ये नेमकेपणा येईल. दिवस कमी उरलेत एक्झामला, पण या उरलेल्या दिवसामध्ये जर तुम्ही हे एक्झॅक्टली टॉपिक करायला सुरुवात केलीत तर डेफिनेटली उरलेल्या दिवसांमध्ये तुमची रिव्हिजन प्रॉपरली होईल आणि तुमचा रिझल्ट जो आहे ते येण्याचे चान्सेस वाढतील. सो आता तुम्ही ठरवा की काय करायचं आहे. मॅनिफेस्टेशनचा जो पार्ट आहे त्याच्यामधलाच हा एक पार्ट ठरतो की तुम्ही मॅनिफेस्ट करताना किती एक्झॅक्ट त्या गोष्टींमध्ये जाता, तुमच्या मॅनिफेस्टेशनमध्ये तुमच्या ॲफर्मेशन्समध्ये किती नेमकेपणा असतो. तुम्ही ढोबळमानाने काहीही कराल तर रिझल्ट कधीच मिळणार नाही, मग ती एक्झाम असू देत किंवा मॅनिफेस्टेशन असू देत, दोन्हीकडे तुमचा नेमकेपणा असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करताय तर एक्झॅक्टली ती गोष्ट तुम्हाला कुठल्या स्वरूपात पाहिजे, कशी पाहिजे, एक्झॅक्टली ती गोष्ट काय आहे हे तुम्हाला मॅनिफेस्ट करता आलं पाहिजे, ते तुम्हाला व्हिज्युअलाइज करता आलं पाहिजे, तर ती गोष्ट मॅनिफेस्ट होते. सेम तसंच तुम्हाला एक्झामच्या बाबतीतला नेमकेपणा जर समजला तर तुमचा रिझल्ट येतो. आता मला सांगा PYQमधून खरंच मार्क्स येतात हे तुम्हाला पटतंय की नाही? कमेंट करून मला सांगा. पटलं असेल तर येस असं टाईप करा आणि जर तुम्हाला हे पटलं असेल तर आजपासून तुम्ही PYQ अगदी कोळून पिल्यासारखे कराल. प्रॉमिस करा मला की येस मॅम, PYQचा स्टडी मी आता डीपमध्ये करणार आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर डेफिनेटली मला कमेंट करून सांगा. मी ऑलरेडी 100 डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी आणि 45 डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी मेन्सचे जे पेपर्स आहेत त्याचा ॲनालिसिस घेते. सो असे जर काही क्वेश्चन्स असतील की जे ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहेत पण थोडंसं आपल्याला करताना कठीण वाटतात तर ते क्वेश्चन्स मी डेफिनेटली तुमच्यासोबत पण आपल्या चॅनलवरती शेअर करेन. त्याच्यामुळे टेलिग्राम प्लस यूट्यूब जो आहे दोन्हीकडे सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओज यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासाठी मी घेऊन येत असते, त्यामुळे जर नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं नसेल तर ऑन करून ठेवा. जेव्हा लेक्चर येईल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. हे लेक्चर इम्पॉर्टंट वाटलं असेल, हेल्पफुल वाटलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.